नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गणपतीचे गीत गात आहे. गणरायाच्या रायाच्या आरतीला विघ्नरायाची पाहत होते वाट, विघ्नरायाची पाहत होते वाट, विघ्नरायाची पाहत होते वाट. गणरायाच्या रायाच्या आरतीला, गणरायाच्या रायाच्या आरतीला विघ्नहर्त्याची पाहत होते वाट, विघ्नहर्त्याची पाहत होते वाट, विघ्नहर्त्याची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, गणरायाला कुंडल घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, गणरायाला कुंडल घडवा ग. दुर्वा ग फुलांचं घेऊन ताट, दुर्वा ग फुलांचं घेऊन ताट, गणरायाची पाहत होते वाट, विघ्नहर्त्याची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. अंगी उटी शेंदुराची माळ घातली जास्वंदीची, अंगी उटी शेंदुराची माळ घातली जास्वंदीची. रूपदेवाचं उठून दिसतंय फार, रूपदेवाचं उठून दिसतंय फार. गणरायाची पाहत होते वाट, विघ्नहर्त्याची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, गणरायाला पैंजण घडवा ग. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, गणरायाला पैंजण घडवा ग. गळ्यात हार गुंजे शंकेच नाथ, गळ्यात हार गुंजेचा शंकेच नाथ. गणरायाची पाहत होते वाट, विघ्नहर्त्याची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. चौदा विद्यांचा अधिपती हाती मोदकाची वाटी, चौदा विद्यांचा अधिपती हाती मोदकाची वाटी. रिद्धी सिद्धी घेऊन आले आज, रिद्धी सिद्धी ग घेऊन आले आज. गणरायाची पाहत होते वाट, विघ्नहर्त्याची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. गणरायाच्या रायाच्या आरतीला, गणरायाच्या रायाच्या आरतीला. विघ्नहर्त्याची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, विघ्नहर्त्याची पाहत होते वाट. नमस्कार. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.